एवढीच एक आस. लेखक प्राध्यापक ज्ञानेश्वर कुलकर्णी, वतनी. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. एवढीच एक आस. ती माझी होती. मी नेणता होतो, अजाण होतो. ती खेळवत राहिली तसा मी खेळत राहिलो. तिनं बोट धरलं, मी निश्चिंत होतो. तिच्या पदराच्या सावलीखाली निवांत होतो, बिनधास्त होतो. काळ आपल्या गतीनं पुढं पुढं जात होता आणि एका निर्णायक क्षणाला मी तिचं बोट सोडलं, स्वतःचं अस्तित्व शोधण्यासाठी. तिनं विना तक्रार एक दीर्घ श्वास घेतला. पाखरू नवखय या कल्पनेनं थोडी बिथरली, पण पाखराला मुक्त करायलाच हवं हे तिला माहीत होतं. आणि हेही माहीत होतं की आभाळाला सीमा नसतेच, पण पंखातल्या बळाला मात्र ती असते. आशीर्वादाचा हात उंचावत ती अलगद पाऱ्यासारखी वेगळी झाली. आणि मुक्त झाल्याच्या आनंदात बेभान होऊन हुंदडू लागलो. कल्पनेचे पंख लावून स्वप्नांच्या दुनियेत विहार करू लागलो. आणि मुक्त झाल्याच्या आनंदात बेभान होऊन मी हुंदडू लागलो. कल्पनेचे पंख लावून स्वप्नांच्या दुनियेत विहार करू लागलो. तर वाटेत अनेक सोनेरी पिंजरे खुणावू लागले, वेगवेगळी आमिष दाखवून. मी मात्र सफाईदारपणे त्यांना हुलकावणी देत होतो, प्राणपणाला लावून. पण शेवटी शेवटी त्या अवसानघातकी क्षणाला एका रत्नजडीत पिंजऱ्याला भुललोच आणि नकळत प्रवेश केला आत, तर ती भयाण गुहा निघावी. नाही म्हणायला सगळे आपलेच दिसले तिथं, पण कुणीच कुणाचं नसतं. या रक्तबंबाळ ठेचेची प्रथम अनुभूती माझं निरागस मन घेत होतं.
नाही म्हणायला सगळे आपलेच दिसले तिथं, पण कुणीच कुणाचं नसतं. या रक्तबंबाळ ठेचेची प्रथम अनुभूती माझं निरागस मन घेत होतं. निराधार होऊन भटकू लागलो एकटाच. निराधार होऊन भटकू लागलो एकटाच. तर परतीचे सगळेच दरवाजे बंद होते. दिशाहीन वणवण सुरू झाली या जीवाची. दिशाहीन वणवण सुरू झाली या जीवाची. पुन्हा पुन्हा त्याच चक्रात फिरू लागलो भिंगरीगत. तहानेनं जीव व्याकुळ झाला. आपल्या भासणाऱ्या प्रत्येकाच्याच हातात जलकुंभ दिसला. तहानेनं जीव व्याकुळ झाला. आपल्या भासणाऱ्या प्रत्येकाच्याच हातात जलकुंभ दिसला आणि या जीवाला ब्रह्मानंद झाला खरा, पण तो क्षणभंगुरच ठरला. कारण ते जलकुंभ काळकुटानं भरले होते. हे नेमक्या वेळी कळालं. प्यावं तरी मरण, न प्यावं तरी मरणच. भांबावलेला जीव तसाच निपचित होऊन पडला. विचित्र पदन्यास कानावर आला आणि जडावलेले डोळे उघडून पाहतो तर आपला विशाल जबडा विस्फारत ती हाडळ मला खायला टपलेली. बेंबीच्या देठापासून जोरात किंचाळावंसं वाटलं, पण अंगात त्राणच नव्हतं. वाटलं संपलं आता सगळंच. अधिकच हुडहुडी भरून आली. सगळं अंग गार गार पडलं, बर्फासारखं. हातपाय पोटाशी मोडपून दातावर दात कुडकुडत गच्च डोळे मिटून पडून राहिलो मूर्त्यागत. कोणत्याही क्षणी ही हडळ आपला घास घेईल या भीतीनं गर्भगळीत झालो. तर अचानक एवढा मऊ मुलायम उबदार स्पर्श. कोण मोरपीस फिरवतंय असं सर्वांगावरून? हलालच्या समयी बकऱ्याच्या गळ्यात हार तर घालत नसेल ना कुणी? की कुण्या देवीला अजाबळी देताना हळद कुंकू तर वाहत नसेल ना कुणी? अशा एक ना अनेक शंकेच्या पाली मनात चुकचुकू लागल्या आणि अधिकच गर्भगळीत होऊन गेलो. अरे बापरे, कानाचे पडदे फाडून टाकणारी एवढी कर्णकर्कश किंचाळी! आत्मा तडफडू लागला.
आत्मा तडफडू लागला हा देह सोडण्यासाठी आणि आश्वासक अंगाई थोपटू लागली साखर झोप येण्यासाठी. आणि जन्मोजन्मीची पायपीट माझी शांत शांत होत गेली. गाढ निद्रेत विसावली. किती वेळ कोण जाणे. जन्मोजन्मीच्या जागराची ती विश्रांती तर नसेल. जन्मोजन्मीच्या जागराची ती विश्रांती तर नसेल. दूर क्षितिजातून विश्वाची आर्त वीणा झंकारली. टाळ मृदुंगाच्या गजरानं कानाचे पडदे पुन्हा फडफडू लागले. मोगऱ्याच्या गंधानं श्वास गंधाळले आणि मूर्छित पडलेला आत्माराम सुखावला. कस्तुरीचा गंध चंदनात एकरूप झाला आणि भाळीचा विकार टिळ्याच्या अस्तित्वानं सात्विक झाला. डोळ्यांनी पापण्यांची कवाडं किलकिली केली आणि शुभ्र नभांगणाखाली काऊ कोकाऊ लागली. भानावर आलो तेव्हा तो रत्नजडीत सोन्याचा पिंजरा, ती भयाण गुहा, घास घेण्यासाठी टपलेली हाडळ, सगळंच पसार झालं होतं. मनाला प्रश्न पडला, हे सगळं गेलं कुठं? तशी तुळस मंजिरीच्या सुगंधानं गळामिठी मारली आणि तुकारामाच्या गळ्यातली वीणा झंकारावी तसे अमृतमय शब्द कानी पडले. मी, हो मीच, मी तुझीच ना रे बाळा. अरे तू जरी माझं बोट सोडलंस तरी मला कसं तुला सोडता येईल? माय माऊली पडले ना मी तुझी. बाळ चुकलं म्हणून आईला चुकण्याचा अधिकार असतो का रे बाळा? डोळ्यातून इंद्रायणी चंद्रभागा वाहू लागल्या. अजूनही मी कुशीतच होतो याचं भान होतच कुठं? कंठ दाटून आला. हुंदकाही मुका झाला. कळत न कळतच कृतार्थतेनं आणि कृतज्ञतेनं दोन्ही हात जोडले. आई, आई तू गेलीस असं म्हणू तरी कसं? दही भाताची उंडी काऊच्या तोंडी लावणारी तूच तर विश्वाची माऊली आहेस. निराधाराचा आधार आहेस, अनाथांची माय आहेस, दुधावरची साय आहेस. म्या पामराची तर गुरु माऊली आहेस. म्हणून तर ओवी अभंगातून जोजवतेस.
आणि एक खरं सांगू, मला तर आता पक्कं कळलंय की माझं अस्तित्वच तू आहेस. मग शोध घेऊ तरी कशाचा? धन्य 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 तू माझी माऊली, तूच विठू माऊली. जन्मोजन्मीचं हे माझं दास्यत्व स्वीकारावंस, एवढीच एक आस, एवढीच एक आस. माऊली, माऊली, माऊली. एवढीच एक आस. या ललित लेखाचं वाचन आपण ऐकलं. लेखन प्राध्यापक ज्ञानेश्वर कुलकर्णी वतनी. त्यांचा मोबाईल नंबर 9403029178. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. 8329730186.